Satara जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गावर प्रेरणा सामाजिक संस्थेचे दिव्यांग कार्यकर्तेही या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी महामार्ग अडवून जवळपास तासभर रास्ता रोको केल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यामुळे रुग्णवाहिका आणि शालेय विद्यार्थ्यांना विशेष त्रास सहन करावा लागला. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. संपूर्ण राज्यभर प्रहारच्या आंदोलनाने जोर धरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
आज प्रहार संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि सातबारा कोरा करण्यासाठी बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. त्यानिमित्ताने सातारमध्ये सुद्धा प्रहारच्या वतीने आणि त्यानंतर प्रेरणा सामाजिक संस्थेच्या वतीने चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. महाराष्ट्र शासनाने दिव्यांगांना 1000 पेन्शन वाढवून 1500 2500 केले, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन. परंतु जे 2500 केले ते तुटपुंजीच आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर दिव्यांगांचे बरेच प्रश्न अजून पेंडिंग आहेत, ते मार्गस्थ लागले पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आज शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णपणे कोरा झाला पाहिजे, यासाठी हे चाललेलं आहे, आंदोलन चाललेलं आहे. तरी आमची महाराष्ट्र शासनाला आणि सर्वांना एक विनंती आहे, मोदी साहेबांनाही विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे सातबारा कोरे लवकरात लवकर करावेत. जोपर्यंत सातबारा कोरे होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असे चालू राहील.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.